एका बड्या अधिकाऱ्याच्या मुलानं एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरला कारनं धडक दिल्याचा प्रकार ठाण्यात समोर आलाय. या प्रकाराची सोशल मीडियात जोरदार चर्चा होत आहे. शिवाय लाखो फॉलोअर्स असलेल्या या सोशल मीडिया स्टारनं आपल्या अकाउंटवरूनही याबाबत माहिती दिली आहे. हे प्रकरण सध्या गाजतंय. हे प्रकरण नेमकं काय आहे हेच आपण बघूयात. priya singh असं या घटनेत जखमी झालेल्या तरुणीचं नाव आहे. तर MSRDC अर्थात महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे संचालक anil gaikwad यांचे पुत्र ashwajit gaikwad यांच्यासह तिघांवर या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय. priya सिंहला मारहाण करत कारची धडक देऊन तिला गंभीर जखमी केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पीडित तरुणीनं या घटनेचा घटनाक्रम सोशल मीडियावर मांडत न्याय देण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी तिनं तक्रारही दाखल केली आहे. कासारवडवली पोलिसांनी अश्वजित याच्यासह तिघा जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. या गुन्ह्यात अद्याप कुणाला अटक करण्यात आलेली नाही. अश्वजित गायकवाडसोबत गेल्या 4.5 वर्षांपासून मैत्री असल्याचा दावा priya सिंहनं केलाय. 11 डिसेंबर रोजी पहाटे 4:30 वाजता अश्वजितनं घोडबंदर येथील एका हॉटेलजवळ भेटण्यास बोलावलं. तिथं गेल्यानंतर तो बोलला नाही. यावरून झालेल्या वादातून त्यानं शिवीगाळ व मारहाण केली. तसंच डाव्या हाताला चावा घेतला. त्याचा मित्र रोमिल पाटील यानंही शिवीगाळ केली. यानंतर अश्वजितच्या कारमध्ये ठेवलेली बॅग व मोबाईल घेत असताना कारचालक सागर शेळकेनं कारनं धडक दिली. यात उजव्या पायाच्या गुडघ्याच्या खालील हाड मोडला आहे, तसेच शरीरावर दुखापत झाली आहे असं पीडित तरुणीनं तक्रारीत म्हटलंय. तिच्या तक्रारीवरून कासारवडवली पोलिसांनी या प्रकरणी ashwajit gaikwad, रोमिल पाटील आणि सागर साळुंके यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. मी जो घटनाक्रम दिलाय तो पोलीस तक्रारीत नमूद नाही, त्यामुळं मला पुन्हा जबाब नोंदवायचा आहे. या प्रकरणात 307 कलमांतर्गत गुन्हा दाखल करायचा आहे असं पीडित तरुणीनं सांगितलं असल्याचं लोकसत्ताच्या वृत्तामध्ये म्हटलंय. या प्रकरणात पोलिसांनीही माहिती दिली आहे. तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे घटनास्थळाचे CCTV footage, साक्षीदार आणि अन्य बाबींचा आम्ही सविस्तर तपास करत आहोत. पीडितेने ज्या काही बाबी मांडल्या आहेत त्या समोर आल्यावर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी सांगितले. सदर गुन्ह्यात नाव आलेला अश्वजित हा एका राजकीय पक्षाचा पदाधिकारी असल्याच्या पोस्ट देखील सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहेत. दरम्यान MSRDCचे संचालक anil gaikwad यांचा पुत्र असलेल्या अश्वजितवर आता काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.